निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरण यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यास सरकारची जबाबदारी आहे बळीराजाच्या सामान्य जनतेच्या बाजूने बोलणारा आवाज क्षीण झालाय या जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडल्याशिवाय हा संजय पाटील गप बसणार नाही अशी भीमगर्जना माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली शेतकरी कर्जमाफी या प्रमुख मुद्द्यासह शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी तासगाव येथे आयोजित चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आपल्या शेळ्या मेंढ्या व पाळीव जनावरांसह आलेले हजारोंच्या संख्येने आलेले शेतकरी शेकडो ट्रॅक्टर यामुळे शहर व ग्रामीण भागातून येणारे रस्ते पूर्णपणे ब्लॉक झाले होते प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे चित्र दिसून येत होते या चक्काजाम आंदोलनावेळी बोलताना माजी खासदार संजय काका पाटील म्हणाले इथं आलेले सर्वजण आपण शेतकऱ्यांची मुले आहोत या जगात प्रत्येक जण स्वतःसाठी जगतोय त्यासाठी कष्ट करतोय पण शेतकरी मातीत घाम गाळून स्वत बरोबरच जगालाही जगवतोय पण आज या जगाच्या पोशिंदाचं जगणं अवघड झाले गेल्या चार पाच वर्षात निसर्गाचा लहरीपणा आपण अनुभवतोय कधी नव्हे एवढा पाऊस पडतोय ऑक्टोबर महिना संपत आला तरी रानातलं पाणी संपेना आणि आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रूही थांबेनात ही वस्तुस्थिती आहे या वर्षी नुकसान झाले पुढच्या वर्षी चांगलं काहीतरी होईल म्हणून शेतकरी बँकेतून कर्ज काढतोय ते पैसे परत नाहीत पतसंस्था खाजगी सावकार यांच्या दारात जातोय शेतीतून मिळणारे उत्पन्न आणि खर्च याचा वेळ लागत नाही त्यामुळे कर्जाचे दुष्टचक्र संपत नाही या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढायचं असेल सरकार ने ला, तर मायबाप सरकारने कर्जमाफी करणे हाच त्यावरचा एक मात्र उपाय आहे आणि त्यासाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्या पुढे एक पाऊल लावून जाहीर करत आहे तुम्ही सगळे जर इथे आलाय ते तुमचा माझ्यावर विश्वास आहे म्हणून हा विश्वास ठेवू देणार नसल्याची ग्वाही यावेळी संजय काका पाटील यांनी दिली मोर्चा समोर बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले मी स्वतः शेतकरी आहे माझी द्राक्षाची बाग परवडे ना म्हणून मी आंब्याची बाग लावली पण द्राक्ष बरी होती का वाटायला लागले आहे द्राक्षाची बाग असताना आणि आताही शेतात केलेल्या खर्चाचा हिशोब ठेवत नाही कारण हिशोब बघायला लागलं की डोकं काम करत नाही शेती परवडत नाही हे समोर डोळ्याला दिसते माझ्या समोर काही पर्याय आहेत पण इथे बसलेल्याच नव्हे तर नव्वद टक्के लोकांना परवडत नसली तरी शेती करावीच लागते पूर्वी उत्तम शेती व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हणलं जायचं पण आता उलट झालंय चार पाच एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या पोराला सुद्धा कोरडी मिळत नाही ही, ही वस्तुस्थिती आहे कारण पोरीच्या वडिलालाही शेतीची अवस्था माहिती आहे सोमवारी सकाळी साडे नऊ वाजता तासगाव येथील बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलनाला सुरुवात झाली शेतकरी आपल्या वाहन ट्रॅक्टर जनावरांच्या सह प्रचंड मोठ्या संख्येने आलेले होते ट्रॅक्टर व बैलगाडी तसेच शेळ्या मेंढ्या यांची संख्या इतकी प्रचंड होती की तासगाव शहराच्या सर्व प्रमुख रस्त्यांवर बघेल तिकडे शेतकरी व त्यांची वाहने दिसत होते शहराच्या बाहेर अनेक किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्याचे चित्र दुपारपर्यंत दिसत होते